चल तिकडं. काय चल तिकडं, चल तिकडं. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे व्हिडिओ बनवायला करकंबला. परीच्या आत्याचं जे कॅरेक्टर दिलेलं आहे कोमल लोखंडे, सॉरी काजल लोखंडे. आम्ही इकडे काय आता मम्मी तिकडे उभा आहे परीची, आणि इकडे काय बघायला आलोय तुम्हाला दाखवतो. काय गो दिसत नाही तिकडे, नाही एवढ्या लांब पुढे जायचं नाही बाळा, काय पडायचंय का आतमध्ये? तुम्हाला दाखवतो काय बघतोय आम्ही.
विहिरीची
तर आम्ही इथं रस प्यायला उभारलो बसलो होतो, तर इथं विहीर दिसली आणि पाणी दिसलं नाही तर बघा ना शेवरे बिवरे
शेवरं नाही होती, शेवगा आहे.
शेवगा शेवगा. तर म्हणलं चला शूट घेऊया.
पप्पा हे का पप्पा विहिरीची आंघोळ चालू आहे.
काय विहिरीची आंघोळ चालू आहे. बरं चला, आपल्याला लय उशीर व्हायला लागलाय, आत्या वाडा बघत बसली. ते थांबलो होतो रस प्यायला. तर मित्रांनो फायनली घरी आलेलो आहे. ही भाजी कशाची आहे ओळखू शकता तुम्ही? नाही ओळखणार, मीच सांगतो. तर यात काही दिसत नाही, पीस नसल्यामुळे ओळखू येत नाही. तर ही भाजी आहे, मला बाजार आमटीच दिली ना व? ही बाजार आमटीच आहे मित्रांनो.
हा. ए कोण इकडं?
हे याच्याकडे दाखवा, ह्याच्यात पीस दिसत नाही.
फायनली आलोय बघा. बाजार आमटी किती केली परे, बाजार आमटी किती केली आत्यानं?
मी मटण खाते.
होय परी? तर बाबा बाजार आमटी किती केली, पातीला भरून केली.
तर मित्रांनो हे बघू शकता, पातेलं गच्च भरून बाजार आमटी केलेलं आहे.
वाटते करकंबला आमंत्रण आहे वाटतं.
वहिनी दादा आले जेवायला. का वहिनी तुम्ही सगळी चांगली चांगली बाजार आमटी घेतली आणि दादाला का तसं वाढलं या?
दाजीचं जेवण झालं सगळं.
त्यांना तिखट खायचं नाही.
परे भांबड आहे बरं का तिकडं, माघारी ये. चल ये पटकन. ताईनं कोंबड्या भरपूर केल्यात ह्यावेळेस, आणि व्हिडिओला लागायच्या बी होत्या. एका कोंबडीची तीस कोंबड्या केल्या, लावा ताकद.
औ
इकडे तू, इकडे इकडे, इतक्या लांब कशाला गेलती तू?
आबाळात.
हा आणि चला चला, उठली का चिवी? उठली ना? चला आता व्हिडिओ स्टार्ट करूया. कोंबड्या वा किती केल्या त्या. आता कोंबड्याचा सीन आहे व्हिडिओ मध्ये.
अहो इथं कोंबड्यात पळ पडलेला सीन.
थांब की जरा, थांब, आधी सीझन घेतल्यावर त्रास होत नाही. आता बघ टुक टुक परी अजून गेलीस तिकडं.
ए परी चल इकडं.
अगं तिकडे तिकडे नेत्यानं उचलून तुला, इकडे पटकन
बिबट्या बिबट्या बिबट्या
कोल्हा येतं, कोल्हा झाडीत ना तिकडून.
चल पळ.
शिव
बिबट्या.
काय म्हणते? हो बघ या कुत्र्याला एवढी घाबरती का ना चिव. हे बघा, हो बघ आलं बघ, आता कसं करतंय, धरतंय आता, धरलं बघ, धर बघ, आलं
काय
जा तिकडं कडे जायचं इकडं.
बघ, आलं बघ. काय करत नाही.
मम्मी साडी.
मम्मीची साडी.
मम्मीची साडी खाल्ली खाल्ली, खाते खाते.
पुढे ये, पुढे ये. चिऊ चिऊ तिकडे ये, इकडे पुढं.
इकडं.
हा इकडे ये, म्हणजे नाही चावत.
मम्मी
कॉमेडी व्हिडिओ चालू केलाय, कोंबड्या गेल्या लांब. डायलॉग मध्ये राडा झाला, त्यामुळे आता कोंबड्या दुसुंदा माघारी आणल्या. आणि परी आहे इथं थांबली. आता ही परी कोंबड्याला मारायला जाणार आहे.
कोंबड्या आणल्या हाणून.
बास्कर बास्कर ओके.
मोठ्याने हाक मार चिऊ. हा बास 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 बास.
अरे इकडे घालवल्या त्याने. आता तू अशीच ये, तू इकडून ये, इकडून ये अशी. आता ह्या कोंबड्या इकडून येत्याला बहुतेक. सीन चेंज करायला लागतो काय की आता.
हा.
थांबा थांबा, यायला लागलं कोंबड्या. तू इकडे. अरे काय चाललंय रे तुमचं? आ काय करते चिव्या? मजा वाटते काय? ए परे माईक बीक पडन त्यात पाण्यात वाट लागेल सगळी. टोक टोक हाय का पडला असं तर सगळं वाटायला लागले. त्या आठ हजाराचा माईक आहे. आणि चला चल तिकडं. काय चल तिकडं, चल तिकडं. टोक चल बाळा चल. आणि चल तिकडं परी चिव चल चिव. ऐकते का नाही? ए चल बाळा. ए चिव, ए प्रगती घेईल. तुला काय कळतं का नाही काय? ती लेकर सांभाळ की.
मी करते की माहिती आहे सगळं.
आणि चल ए चला परी.
चला
झालं लास्ट सीन राहिला आता परी, लास्ट सीन राहिला, लास्ट सीन.
चलो लास्ट सीन.
चिव्या अरे सर्दी होईन चिव्या. काय
हे पाणी आहे,
ए चिव थांब थांब, तुझीच थांब. ए चिव अरे चल बाळा, पाणी आहे ती पाणी मला माहिती आहे. चल तू चल. अरे सर्दी होईन रे. घे चल बाळा चल. ए चल, ए घे तिला, घे घे तिला.
नाही तर तू व्हिडिओ जा पिले ऐकत जा.
ती आली की ती ती चिव आली की परी आली की चिव येते. ए चल ए आण तिला, आण तिला, सर्दी होईन चला.
चल बाब्या.
तर शूट करून चालू आहे टेंभुर्णीला आणि ही अशी अवस्था असते बघा. हा काय तो पण पाडलंय, कमीत कमी ना शंभर वेळेस तर गाडी थांबवावं लागते बघा. गावतंय का नाही टोपण? शिव तेव्हा तिकडे गेली टोपण आणायला, किती लांब पडली गाडी, किती पुढे उभा केली. होय पर रे तू नव्हती का ताप देत, पण चिवडा लय ताप देतोय बघा का चिव्या. चला टेंभुर्णीला चाललोय. एक दोन रील्स घेतल्यात संक्रांतीवर, येलाच व्हिडिओ संक्रांतीचा कॉमेडी. झालं का गावलं का?
आला जाऊन हा.
चला याला परपंच लय वाईट आहे, वैताग आला मला तर ह्या लेकरांचा कुठं सोडून देऊ वाटा लागले ते. पण काय करणार, परत पप्प्या कोणाच्या घ्यायच्या? <laughs> पप्प्या घ्यायला लागतात की लेकर खेळायला लागतात, ते धिंगाणा घालायला लागतात.
ए दीदी
तोका तोका बघा तोका काय लय अवघड आहे, लग्न करू नका रे, कॅपॅसिटी ठेवा सहन करायची.
मोबाईल बंद करा म्हणते ती.
बरं चला.